नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. खूप दिवस झालं व्हिडिओ टाकू शकलो नाही, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. हा आपल्याकडे डबल डोअर फ्रीजचा मदरबोर्ड आलेला आहे, जो की इन्व्हर्टर टेक्नॉलॉजीचा आहे. याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की ज्यावेळेस आपण फ्रीज ऑन करतो त्यावेळेस हा ऑन होत नाही, कॉम्प्रेसरला सप्लाय जात नाही, त्याच्यामुळे हा बंद आहे, कूलिंग बंद आहे पूर्णपणे. त्याचप्रमाणे फ्रीजमध्ये लॅम्पही लागत नाही. तर चला आपण पाहूया या मदरबोर्डचा काय प्रॉब्लेम झालेला आहे ते. प्रथमतः आपण पूर्ण कॉम्पोनंट पाहूया, कोणता फुटलेला आहे का, कोणता बर्न झालेला आहे का, रेजिस्टर वगैरे, कॅपॅसिटर. तर आपल्याला याच्यामध्ये काही दिसत नाही बर्न वगैरे झालेलं, पाहू शकता या प्रकारे. फ्यूज पण कंडिशनमध्ये आहे, वर्किंगमध्ये आहे अशा प्रकारे. तर मी कनेक्शन करून घेतलेलं आहे. तर आपण या सिरीज लॅम्पला कनेक्शन करणार आहोत. आपण पाहू शकता ज्यावेळेस फ्रीज ऑन केला जातो त्यावेळेस एक सेकंदासाठी कॉम्प्रेसर ऑन होतो आणि लगेच हा ऑफ होतो. तर आपण चेक करूया. सिरीजमध्ये लावलेला आहे, मी ऑन केलेला आहे, बल्ब काही लागत नाही, म्हणजे आपला SMPS shortage नाही आहे. तर आपण चेक करूया याचे व्होल्टेजेस, आउटपुटला किती व्होल्टेज येते ते चेक करूया. मेन फिल्टर कॅपॅसिटरला व्होल्टेज चेक करूया. मल्टीमीटर हा DC 600 व्होल्टवर सेट करायचा आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी व्होल्टेज चेक करूया. 12 व्होल्ट आउटपुटला कॅपॅसिटरला मेन फिल्टरला व्होल्टेज आलं पाहिजे. किती व्होल्टेज येते आपण चेक करूया. प्रथम आपण आउटपुटला व्होल्टेज चेक करून घेऊया. त्यासाठी मी सिरीजमध्ये कनेक्शन केलेलं आहे. मी ऑन करतो स्विच. आता त्यानंतर आपण आउटपुटला, मी आता एका हातात कॅमेरा पकडलेला आहे, त्यामुळे मी निगेटिव्ह वायर सोल्डर केलेली आहे. तर हा आपण पाहू शकता या ठिकाणी आहे तो 12 व्होल्ट आपल्याला आउटपुट दिलेला आहे. 12 व्होल्टसाठी आपण DCवर मल्टीमीटर ठेवायचं आहे 600 व्होल्टवर आणि आपण व्होल्टेज चेक करूया आउटपुटला. हे कॅपॅसिटरचं मेन पॉझिटिव्ह आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मल्टीमीटर पहा, 10 व्होल्ट, 8 व्होल्ट, 7 व्होल्ट असं व्होल्टेज येत आहे, म्हणजेच व्होल्टेज फ्लक्च्युएट होत आहे आउटपुटला. त्यासाठी आपल्याला इनपुटला आपण पहिल्यांदा व्होल्टेज चेक करूया, मेन फिल्टर कॅपॅसिटरला किती व्होल्टेज येत आहे ते.
मी आता डिसोल्डर करतो. तर मी मेन फिल्टर कॅपॅसिटरच्या निगेटिव्हला निगेटिव्ह वायर जोडलेली आहे आपली मल्टीमीटरची प्रोब. त्यानंतर आपण मल्टीमीटर DC रेंजवर सेट केलेलं आहे. मेन स्विच ऑन करायचं आहे, सिरीजचं स्विच ऑन केलेलं आहे. आपण आता व्होल्टेज चेक करूया, मेन फिल्टर कॅपॅसिटरला किती व्होल्टेज येत आहे ते. मल्टीमीटर मी या ठिकाणी ठेवतो, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मेन फिल्टर कॅपॅसिटरला आपल्याला व्होल्टेज फ्लक्च्युएट होताना दिसत आहे, त्यामुळं आपलं आउटपुट व्होल्टेज हे कॉन्स्टंट नाही आहे. 12 व्होल्ट, 7 व्होल्ट, कधी 8 व्होल्ट येत आहे, हे पाहू शकता. बिलकुल व्होल्टेज कॉन्स्टंट नाही आहे. मी तरी पण एकदा व्यवस्थित सोल्डर करून पाहतो. निगेटिव्ह वायर आपली व्यवस्थित कनेक्ट झाली नसेल बहुतेक. आपण कनेक्शन व्यवस्थित करून घेतलेलं आहे आता. तर आपण पाहू शकता या ठिकाणी 218 व्होल्टेज आलेलं आहे. मेन फिल्टर कॅपॅसिटरला व्होल्टेज खूपच कमी आहे, त्याच्यामुळं आउटपुटला व्होल्टेज आपल्याला फ्लक्च्युएट झालेलं दिसत आहे. तर आपला हा मेन फिल्टर कॅपॅसिटर खराब आहे, आपल्याला चेंज करावं लागेल. आपल्याला मेन फिल्टर कॅपॅसिटरला 330 ते 320 व्होल्टेज पाहिजे, त्यावेळेस आपल्याला आउटपुटला व्होल्टेज आपल्याला जे हवं आहे, म्हणजे 12 व्होल्ट पाहिजे तर 12 व्होल्ट मिळेल, फ्लक्च्युएट होणार नाही. तर आता इथं मेन फिल्टर कॅपॅसिटरलाच व्होल्टेज कमी आहे, त्यामुळे आउटपुट आपल्याला प्रॉपरली मिळणार नाही. पाहू शकता. मी आता बंद करतो सिरीज लॅम्प, पिन काढतो. त्यानंतर आपण मेन फिल्टर कॅपॅसिटर चेंज करायचं आहे. त्यासाठी मी कॅमेरा थोडा वेळ ऑफ करतो. फिल्टर कॅपॅसिटर खोलल्यानंतर ऑन करून दाखवतो बरोबर. तर मित्रांनो, आपण हा जुना मेन फिल्टर कॅपॅसिटर काढलेला आहे बाजूला. 47 मायक्रोफॅरेड 450 व्होल्ट आहे. याच्यावर अशी एक प्रकारची लेअर आलेली आहे आणि तो एकदम बर जमा झालेली आहे त्याच्यावर, त्यामुळे तो खराब झालेला आहे. हा फिल्टर कॅपॅसिटर पाहू शकता, मी फोकस करण्याचा प्रयत्न करतो. हा हे अशा प्रकारे हा खराब झाला, त्यामुळे आपल्याला आउटपुटला 230 220 व्होल्ट देत होता तो. आपल्याला जे त्या ठिकाणी आपल्याला 330 ते 320च्या दरम्यान व्होल्टेज आवश्यक आहे, त्यावेळेसच आपलं आउटपुटला व्होल्टेज प्रॉपरली येणार आहे. तर आपण नवीन फिल्टर कॅपॅसिटर घेतलेला आहे, तो पण 47 मायक्रोफॅरेड 450 व्होल्ट घेतलेला आहे, नवीन आहे. तर आपण हा प्रथम बसवून घेऊया, त्यानंतर मेन फिल्टर कॅपॅसिटरला व्होल्टेज DC voltage किती येत आहे ते आपण चेक करूया. तर चला मी आता बसवून घेतो प्रथम, त्यानंतर मी आउटपुट व्होल्टेज आपण चेक करूया आणि मेन फिल्टर कॅपॅसिटर पण व्होल्टेज चेक करूया.
पाहू शकता मित्रांनो, हा आपण मेन फिल्टर कॅपॅसिटर बसवून घेतलेला आहे. ही त्याची पॉझिटिव्ह बाजू आहे आणि ही जी बाजू आहे ती निगेटिव्ह बाजू आहे. हा निगेटिव्ह मार्किंग आहे आणि खाली PCBवर पण निगेटिव्ह असं मार्किंग केलेलं आहे. पाहू शकता या ठिकाणी आपण बसवून घेतलेलं आहे. तर आपण व्होल्टेज किती येत आहे आपण ते चेक करूया. मी प्रोब सोल्डर करून घेतलेले आहे. एका हाताने कॅमेरा पकडून तुम्हाला व्होल्टेज दाखवतो. मल्टीमीटर आपल्याला DC रेंजवर ठेवायचं आहे 600 व्होल्ट. पाहू शकता या ठिकाणी मी ठेवून घेतो, असं आपल्याला दिसेल असं व्यवस्थित. त्यानंतर मेन दुसरी लीड घेऊन आपण सिरीजला कनेक्शन करायचं आहे. सिरीजला कनेक्शन केलेलं आहे, मी ऑन करतो. आता आपण मेन फिल्टर कॅपॅसिटरला व्होल्टेज किती येत आहे ते चेक करूया. या प्रकारे मला मल्टीमीटर दाखवतो. तर पाहू शकता आता मेन आपली प्रोब व्यवस्थित सोल्डर हा झालेली आहे. तर 324 325 व्होल्टेज आपल्याला येत आहे मेन फिल्टर कॅपॅसिटर या ठिकाणी पाहू शकता. 324 325 व्होल्टेज येत आहे. आता त्यानंतर आपण आउटपुटला आपलं व्होल्टेज क्लिअर 12 व्होल्ट येते का ते चेक करूया. मी डिसोल्डर करून घेतो मल्टीमीटरची प्रोब, त्यानंतर आउटपुट व्होल्टेज चेक करूया. सोल्डर थंड झालेली आहे मित्रांनो, सोल्डर गरम करायला लावतो मी. मेन व्होल्टेज मित्रांनो, हा आउटपुट मेन फिल्टर कॅपॅसिटर आहे, तो किती व्होल्टचा आहे पाहू शकता आपण. 1000 मायक्रोफॅरेड 35 व्होल्ट आहे. या ठिकाणी आपल्याला 5 व्होल्ट हा रेग्युलेट करून 7805 आहे, 5 व्होल्ट आणि आउटपुटला 12 व्होल्ट देत आहे. तर पाहूया आपण या ठिकाणी 12 व्होल्ट येते का. मी मल्टीमीटरची प्रोब सोल्डर करून घेतलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही 12 व्होल्ट दिलेला आहे. तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी 12 व्होल्ट आहे दिलेलं, तर आपण 12 व्होल्ट चेक करूया येते का. त्यानंतर या ठिकाणी 5 व्होल्ट दिलेला आहे. मी एक मिनिट, या ठिकाणी 5 व्होल्ट दिलेला आहे. आपल्याला 5 व्होल्ट सप्लाय येतोय का ते पण चेक करायचं आहे. त्यानंतर आपला मदरबोर्ड ओके झाला असं आपण हे करू शकतो. तर प्रथम मी मल्टीमीटर ऑन करून घेतो. त्यासाठी DC volt ठेवून तो सिरीज लॅम्प ऑन केलेला आहे, पाहू शकता. त्यानंतर आपण आउटपुट व्होल्टेज चेक करूया. आपण मल्टीमीटरवर पाहू शकता, प्रॉपर 12 व्होल्ट यायला लागलेला आहे, पण 20 व्होल्टची रेंज ठेवूया म्हणजे समजायला. 12.23 व्होल्ट करेक्ट. हे आपलं आउटपुट व्होल्टेज आहे. हे एकदम आता कॉन्स्टंट आलेलं आहे व्होल्टेज, अशा प्रकारे पाहू शकता. आणि या ठिकाणी आपल्याला 5 व्होल्ट हवा आहे, तर आपण हे 5 व्होल्ट चेक करूया. बिलकुल 5 व्होल्ट पण आलेला आहे. तर आपला पॉवर सप्लाय हा फ्रीजचा मदरबोर्ड अगदी व्यवस्थित झालेला आहे. तर मित्रांनो, 12 व्होल्ट सप्लाय आल्यानंतर आपण आता चेक करूया मदरबोर्ड व्यवस्थित आहे का नाही, त्याचा लाईट ब्लिंक करते का नाही, आपण ती चेक करूया. मी सिरीजला कनेक्शन करतो. सिरीज लॅम्प ओके आहे. त्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी LED blink करायला लागलेला आहे. मदरबोर्ड आपला ओके झालेला आहे. त्यानंतर काही एक 5 ते 10 मिनिटांनी हा रिलेचा आपल्याला आवाज येतो. तो रिले आपला कॉम्प्रेसरला सप्लाय कनेक्शन करतो, त्यासाठी तो कट्ट असा आवाज करतो. तर आपण थोडा वेट करूया, पाहूया कॉम्प्रेसरसाठी सप्लाय जातो का ते. मदरबोर्ड अगदी व्यवस्थित झालेला आहे आपला. आपण आता डायरेक्ट लाईटवर लावून पाहूया. हा सॅमसंग कंपनीचा फ्रीज आहे, त्याचा मदरबोर्ड आहे तो. अशा प्रकारे आपण घरच्या घरीसुद्धा मदरबोर्ड रिपेअर करू शकता. थोडंसं टेक्निकल नॉलेज हवं आहे त्यासाठी. अगदीच नवीन असाल तर असा घरी रिपेअर करण्याचा प्रयत्न करू नका, खूप रिस्की आहे. टेक्निशियनची मदत घ्या त्यासाठी आणि नंतरच आपण मदरबोर्डवरती काम करायचं आहे. पॉवर सप्लायचा कोणताही प्रॉब्लेम रिपेअर करत असताना आपल्याला सिरीज लॅम्पचा उपयोग करायचा आहे, ज्यापासून आपले कंपोनंट सुरक्षित राहतील यासाठी आपण खबरदारी घ्यायची आहे. तर मित्रांनो, 2 ते 3 मिनिट झालेले आहे, तर रिले काय आणखी ऑन झालेला आवाज आलेला नाही. तर व्हिडिओ खूप लांब होईल, त्यासाठी आपण हा थोडा पॉज करतो मी. आता आपण डायरेक्ट लाईटवर डायरेक्ट कनेक्शन करून बघूया. हा सिरीजचं मी काढतो कनेक्शन, त्यानंतर आहे डायरेक्ट आहे कनेक्शन ऑन करून पाहूया. ओके, आपला मदरबोर्ड ओके कंडिशनमध्ये आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
आता आपण डायरेक्ट फ्रीजला कनेक्शन करू शकतो.